नेर येथील नेहरू महाविद्यालयात संमेलनाचे उद्घाटन अमरावतीतील ब्रिजलाल बियाणी महाविद्यालयाचे डॉक्टर प्रवीण रघुवंशी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी अध्यक्षस्थानी नेहरू शिक्षण संस्थेचे अध्यक्ष परमानंद अग्रवाल मंचावर विराजमान होते. प्रमुख पाहुणे म्हणून नेहरू शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष राजेंद्र चिरडे, सचिव हाजी मरहज खान पठाण, प्राचार्य डॉक्टर अशोक भोरजार तसेच विद्यार्थी प्रतिनिधी ज्ञानेश्वर कुटे, प्रवीण गिरी, अंकिता राऊत, गजेश्वर जाधव उपस्थित होते. अध्यक्षांच्या हस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मयोगी गाडगेबाबा, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. नंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सांस्कृतिक कार्यक्रमाचे प्रमुख डॉक्टर शांतरक्षित गावंडे, प्राध्यापक F P Sahala, doctor V P Khodaskar, प्राध्यापक राजेश गुल्हाने, प्राध्यापक पी व्ही कुकडे, प्राध्यापक व्ही के उईके, प्राध्यापक एस जे चव्हाण, प्राध्यापक पंकज चव्हाण यांच्या संयोजनात एकल नृत्य, सामूहिक नृत्य, एकांकिका, प्रश्नमंजुषा, star voice of Nehru college असे कार्यक्रम विद्यार्थी सादर केले. तीस जानेवारी रोजी झी टीव्ही सारेगमपा लिटिल चॅम्पची गायिका गीता प्रशांत बागडे हिचे संगीत कार्यक्रमाचे गायन होणार आहे असे सांगितले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता doctor M D Wadde, doctor M P Gomase, doctor Adsod, doctor Pravin Bansod, doctor Katole, doctor V D Boke, प्राध्यापक सय्यद खान, प्राध्यापक एच शेख, प्राध्यापक मिनल तायडे, प्राध्यापक नंदकिशोर खन्ना, एल पी पालिवाल, संदेश बांबोर्डे, अमोल अघम, निलेश शिरसाट यांनी परिश्रम घेतले. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.